त्यांना तुम्ही या व्हिडिओला लाईक करा. मोठी खुशखबर देतो मी एका मिनिटात. हो, जास्त व्हिडिओ लांब नाही, फक्त एका मिनिटाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि चॅनलवर जरी तुम्ही नवीन असाल तर आपलं चॅनल पण सबस्क्राईब करून घ्या. सांगतो मी तुम्हाला खुशखबर. हे बघा बहिणींनो, जुलैचे 1500 रुपयाचे तुम्ही सर्वजण वाट बघत होते ना, जुलैचे 3000 रुपये आले. हो, आणि काही बहिणींना 1500 रुपये आले. असं कसं? काही बहिणींना 3000 रुपये आणि काही बहिणींना 1500 रुपये का? नीटपणे समजून घ्या. भरपूर बहिणींना जून महिन्याचे पैसे आलेले नाहीत, त्यांना जून आणि जुलै या 2 महिन्याचे एकत्र 3000 रुपये मिळत आहे. आणि तुम्हाला सर्वांना बाकीचे सर्व हप्ते रेग्युलर मिळाले असतील तर मग तुम्हाला जो काही जुलैचा हप्ता आहे तो फक्त 1500 रुपये येत आहेत. म्हणजे आता सुरुवात होणार आहे 8-9 ऑगस्टपासून, तर तुम्हाला 1500 रुपये येतील. परंतु ज्या बहिणींना जून महिन्याचे पैसे आले नाहीत 1500 रुपये, त्यांना जूनचे 1500 रुपये आणि जुलैचे 1500 रुपये, टोटल 3000 रुपये येणार आहेत. आलं लक्षात? अशी ही अपडेट होती, महत्त्वाची अपडेट होती.